जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाळुंजवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करताना प्रभाकर बांगर यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून अनाठाई खर्च टाळून जिल्हा परिषद शाळा वाळुंजवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलंय. प्रभाकर बांगर यांनी वाढदिवसाचा निरर्थक खर्च टाळून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या, एक पेन, पेन्सिल वाटप करण्यात आली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती प्रभाकर बांगर, पुणे जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटना अध्यक्ष तुकाराम गावडे, आंबेगाव तालुका उपाध्यक्ष शेतकरी संघटना प्रकाश कोळेकर, तालुका उपाध्यक्ष शेतकरी संघटना योगेश वाळुंज, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वाळुंजवाडी बाळासाहेब लोंढे, माजी शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष वाळुंजवाडी संतोष लोंढे, शंकर लोंढे, प्रिया चिखले, अपेक्षा चौघुले, रुक्मिणी खंडागळे, ग्रामपंचायत सदस्य वाळुंजवाडी सुषमा वाळुंज, आशा सेविका, मुख्याध्यापक सीताराम गुंजाळ, उपशिक्षिका अलका गुंजाळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मूलभूत गरजा आहे अन्न, वस्त्र, निवारा. पण ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, भौतिक सुविधा ज्या आपण निर्माण केल्या, त्याच्या मागे लागत आपण जगत असतो, पण आपल्याला ह्या गोष्टींचं भान नसतं. आता पूर्वीची लोक जर पाहिली आपण, आपले आजोबा पणजोबा, त्यांच्या काळामध्ये पैसा पण नव्हता, तरी ती लोक खूप समाधानानं जगायची. काय आणि इकडे सगळं काही आले पण माणसं समाधानी मला काही दिसत नाही. आणि मग मी ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जातो. आजही मॅडम मी सांगताना सांगतो की कपड्याला इस्त्री, मी चहासुद्धा पित नाही. कपड्याला इस्त्री, गाडीला पेट्रोल डिझेल काही लागेल ते, आणि मोबाईलचं रिचार्ज, या पलीकडे माझा खर्चच नसतो. कारण तरी मी आनंदानं जगतो. आणि आपण हे सगळं जीवन जगत असताना या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. आणि वाळुंजवाडीची शाळा मला का असं आवडली, कारण इथं आपले ठाकरे समाजाचे लोक मोठ्या प्रमाणात आहे, गरीब मुलं आहेत सगळे, आणि म्हणून शाळा भरपूर आहे.
ठाकर वस्तीची आणि मिरगट्टीची मुलं आहेत ती.
आता मी त्या दिवशी पहिल्या दिवशी कामठेमाळ्याची भातशाळा आहे, त्या ठिकाणी मुलांचं स्वागत करायला मी गेलो होतो. त्याही शाळेमध्ये मी खूप सहकार्य केलं. मी ज्या वेळेला ग्रामपंचायतमध्ये होतो, त्या सरांना बोलवून त्यांना जे जे काय पाहिजे ती ती सगळ्या सुविधा 14व्या वित्त आयोगातून आम्हाला कसं देता येईल ग्रामपंचायत माध्यमातून, तिथं खूप काही केले. सगळ्या सुविधा तिथं निर्माण केल्यात आम्ही. ती शाळा दुर्लक्षित होती. त्या शाळेमध्ये एक आईवडील जरा अशिक्षित होते, जरा अडाणी लोक असतात, जरा थोडे वेगळे विचार असतात. त्यांना समजवण्यात ते शिक्षक कंटाळले. शेवटी मला घरी जावं लागलं आणि त्यांना समजून सांगून त्यांची ती मुलगी तिथं शाळेमध्ये घालवण्यासाठी सुद्धा मी मदत करतो. म्हणजे मोठी कामं करत असताना छोट्या छोट्या कामांकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि माझी खूप अपेक्षा आहे की जिल्हा परिषदच्या शाळाच आजही पण आदर्श शाळा आहेत आणि या शाळा टिकल्या पाहिजेत. आता मध्यंतरी एक अशी परिस्थिती निर्माण झाली होती की झेडपीच्या शाळा टिकतात की नाही, बंद पडतात की काय, अशी परिस्थिती, कारण पटसंख्यासुद्धा कमी व्हायला लागली होती. कारण आता इंग्लिश मिडियमचा जमाना आला. आपले आईवडील मुलांना त्यांना असं वाटतं की इंग्लिश मिडियमला घातलं पाहिजे, पण मी आजही पण ठामपणानं सांगतो की जिल्हा परिषद शाळेमध्ये जे दर्जेदार शिक्षण मुलांना मिळतं ते इंग्लिश मिडियममध्ये मिळत नाही, असं माझा स्पष्ट दावा आहे आणि मी ते सिद्ध करून दाखवू शकतो. आम्ही तर ओपन चॅलेंज करतो. दादांची इथे इंग्लिश मिडियम आहे, तिथं वळसे पाटलांची इंग्लिश मिडियम आहे. त्या शाळेतले विद्यार्थी आणा आणि आमच्या शाळेतले विद्यार्थी मी त्यांच्यासमोर उभं करतो आणि त्याचं मूल्यांकन करण्यासाठी मध्यस्थ माणसांना ठेवा. कोण हुशार आहे त्याच्यामध्ये, ती पोरं हुशार आहेत की झेडपीच्या शाळेतली पोरं हुशार आहेत, हे मी सिद्ध करून दाखवू शकतो. त्यामुळं आजही जिल्हा परिषदच्या शाळेमधली मुलं, तिथं शिकलेल्या मुलांचं भवितव्य कधी पण चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षणात अलीकडं बाजार झाला आहे काय फक्त, आणि आपणही वेड्यासारखं आपलं शेतकरी समाज पण भोळा आहे, त्यांना असं वाटतं की बाबा त्या शाळेत घातलं म्हणजे मुलं फार हे होतात, असं काही नसतं. मी माझी स्वतःची मुलं, मी तुम्हाला सांगतो की जगाला शहाणपणा शिकवण्यापेक्षा मी स्वतःपासून पहिले सुरुवात करतो. जिल्हा परिषदच्या शाळेत शिकली, आमच्या रयतच्या शाळेमध्ये शिकली, काही लोकांनी खालच्या अवसरीला घातली, पण मी माझी पोरं घातली नाही. पण माझं पोरगं दहावीला पहिलं आलं, म्हणजे मी त्याचे 2 मिनटं काय अभ्यास कसा करतो हे बघायला सुद्धा मला कधी वेळ मिळत नाही, कारण मी पूर्ण वेळ लोकांसाठी वाहून घेतलेला आहे. शेवटी त्या मुलांवर तुम्ही संस्कार कसे करता, त्याला अभ्यासाची गोडी कशी निर्माण करता, याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि म्हणून बाळांनो, येणारं काळ आमच्यापेक्षाही तुम्हाला खूप आव्हानात्मक आहे. म्हणून आपले आईवडील गरीब आहे, आपण शेतकरी कुटुंबातले आहे किंवा इतर जाती जमातीतले लोक आहेत, धनगर समाजाचे लोक आहेत, या सगळ्या गरीब कुटुंबातली तुम्ही मुलं आहात. म्हणून तुम्हाला भविष्यामध्ये, आता तुम्ही लहान आहेत, मला तुम्हाला समजतंय की नाही मला कळत नाही, पण तरी पण तुम्ही खूप जबाबदारीनं भविष्यामध्ये वागलं पाहिजे, अभ्यास चांगला केला पाहिजे आणि खूप व्यवस्थित वागलं पाहिजे. कोणाशी हे केलं नाही पाहिजे, चुकीचं आपण वागलं नाही पाहिजे आणि खूप चांगले विचार घेऊन आपण पुढे चाललं पाहिजे. खूप चांगले नागरिक म्हणून तुम्ही जगले पाहिजे आणि तुम्हाला चांगले संस्कार सुद्धा तुमच्या आईवडिलांकडून मिळाले पाहिजे आणि तुम्ही खूप मोठं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे वाळुंजवाडीच्या लोकांसाठी सुद्धा काहीतरी करावं अशी माझी इच्छा होती. आज माझ्याकडे उद्या सरपंच पद नाही, काही नाही, तरीसुद्धा मला जेवढं जमेल तेवढं करायचा प्रयत्न मी नेहमी करत असतो. मगाशी सांगितलं, दरवर्षी माझा वाढदिवस साजरा करताना गोरगरीब कुटुंबातल्या लोकांना मदत करणं असेल, विद्यार्थ्यांना मदत करणं असेल, जे काही जमेल ते, पण जे समाजामध्ये चांगलं करता येईल तेवढं करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. बाळांनो, तुमचं आयुष्य भविष्य हे उज्ज्वल आहे, काळजी करू नका. आणि आम्ही कधीही तुमच्या पाठीशी आहे. आज छोटीशी जरी मदत तुम्हाला घेऊन आलो असतो तरी भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला आणखीन काही गरज लागली तर नक्कीच मदत करायचा प्रयत्न नक्की करेल. आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला इथं बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल सगळ्यांचं मी आभारी आहे. आणि तुमचं सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या, आमचंही तुमच्यावरती प्रेम राहील. आणि पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.